नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा इंग्रजी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्रजीची राज्य शैक्षणिक संशोधन परिषदे स्टार्स प्रकल्पाअंतर्गत घेतल्या जाणाऱ्या संकलित मूल्यमापन 2ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या मराठी आणि गणिताचीही प्रश्नपत्रिका आपल्याला हवी असेल, इतर वर्गांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. त्याचबरोबर चॅनलला व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे यानंतर येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल.
इयत्ता सातवी इंग्रजी तृतीय भाषा संकलित मूल्यमापन 2 प्रश्नपत्रिका उत्तरासहित. एकूण 60 गुणांचा आपला हा पेपर आहे. त्यात 10 गुण तोंडी कामासाठी आहेत, ओरल एक्झाम, आणि 50 गुण हे लेखी कामासाठी. सर्वप्रथम आपण तोंडी कामासाठी विचारलेले प्रश्न पाहू. बघा, या ठिकाणी तोंडी कामासाठी काही महत्त्वपूर्ण सूचना दिलेल्या आहेत, त्या व्यवस्थित वाचा. प्रश्नपत्रिकेचा पहिला विभाग हा ओरल सेक्शनसाठी आहे, 10 मार्क आहेत त्याला. त्यातला क्वेश्चन नंबर 1 बघा, 5 गुणांसाठी. एक आकृती आपल्याला दिलेली आहे, ती वाचून आपल्याला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2मध्ये आपल्याला एक पोएम दिलेली आहे, ती आपल्या चालीत वाचायची आहे, आपल्या पाठ्यपुस्तकातलीच आहे. तिला तुम्हाला 4 गुण 5 गुण दिलेले आहेत. त्यानंतर रायटिंग सेक्शनसाठी क्वेश्चन नंबर 3 विचारलेला आहे, त्यामध्ये सुद्धा एक पॅसेज दिलेला आहे आणि त्या पॅसेजवर आधारित विचारलेल्या ॲक्टिव्हिटीसुद्धा आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. 8 गुणांसाठी हा पॅसेज आहे.
क्वेश्चन नंबर 4 बघा, 5 गुणांसाठी. पोएम वाचायची आहे आणि त्यावर आधारित दिलेल्या ॲक्टिव्हिटी कंप्लीट करायच्या आहेत. क्वेश्चन नंबर 5 बघा, 8 गुणांसाठी. व्याकरण घटकावर आधारित सर्व प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत. क्वेश्चन नंबर 6, दिलेलं पिक्चर काळजीपूर्वक पाहायचं आहे. काही शब्द दिलेले आहेत त्यात बघा, ते वाचायचे आहेत आणि त्यावर आधारित दिलेल्या प्रश्नांची उत्तरं कंप्लीट करायची आहेत. क्वेश्चन नंबर 7, त्यात आपल्याला एक टाईम टेबल दिलेलं आहे, ते वाचायचं आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची आहेत. त्यानंतर क्वेश्चन नंबर 8, पॅसेज काळजीपूर्वक वाचा, 6 गुणांसाठी आहे आणि त्यावर आधारित खाली जो चार्ट दिलेला आहे त्या चार्टमध्ये माहिती आपल्याला भरायची आहे.
रवींद्रनाथ टागोर आणि कुसुमाग्रज यांच्याविषयी माहिती आपल्याला या ठिकाणी चार्टमध्ये पाहून लिहायची. त्यानंतर क्वेश्चन नंबर 9, चित्राविषयी माहिती लिहायची. Birthday gift bicycle. त्यानंतर लास्ट क्वेश्चन ट्रान्सलेशनसाठी. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची इंग्रजी विषयाची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.